सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या नऊ ते दहा दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुलाचार करणे. प्रत्येकजण आपल्या आपल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार आणि परंपरेनुसार कुलाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुलाचाराचा भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची, तर अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझ्या संपूर्ण नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा तर आपण जाणून घेऊया की नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हा सांगतो की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच आपण घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजे घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणता एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. कारणसुद्धा तसंच आहे. आपण गौराईची ओटी कधी भरतो? जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ असते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपण माहेरवाशिनी माहेर राहायला जातात तेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते, किंवा अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणे आली तर आपण तिची ओटी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपण कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्रीच्या उत्तरार्ध भरलेली आणि आपली कुलस्वामी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवासस्थान करत असते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, देवीच्या नवरात्रीमध्ये जे काही देवी तत्व असतं तर ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नवमी माळ यातल्या कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घरी घट बसवले असतील, तुमच्या घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या तिथे तुमच्या ग देवघरामध्ये कोणत्या एका देवीची मूर्ती किंवा फोटो असतो तेव्हा देवघरासमोर तुम्ही ओटी भरा. आपल्या घरीच किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठे देवीचं मंदिर जिथे चालू असेल तिथे तुम्ही भरू शकता. तसेच देवीची ओटी ही तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही ओटी भरू शकता. तर आता बघा, कुलदेवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपण मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी भरायची आहे. तर आता ओटी का भरतात? तर बघा, ओटी भरणे हा आपल्या भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. स्वामिनीला संतान प्राप्ती व्हावी, तिची ओटी भरली जावी. सत संतान प्राप्तीच्या आशीर्वादाचे एक प्रतिनिधित्व स्वरूप आहे. एवढंच नाही तर सौभाग्यवतीचा एक आदर सत्कारसुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले आहे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी किंवा नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगल प्रसंगी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता कारण तुम्हाला कळालं असेल. आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखी असते, नव्याण्णव टक्के, पण एक दोन टक्के थोडीफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे तर ती वेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवून ओटी भरायची आहे, जेणेकरून ती ओटी भरल्याचं संपूर्ण जे फळ आहे तर ते आपल्याला मिळेल. आपण यथाशक्तीने ओटी मनापासून भरायची आहे. आता आपण जाणून घेऊ की देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल. देवीची ओटी कशी भरावी? तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय लागतं ते प्रथम जाणून घेऊया. बघा, एक साडी किंवा एक ब्लाऊज पीस किंवा खण, शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, एक पाण्याने भरलेला शेंडी असलेला नारळ, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर वाटीभर तांदूळ, फळ, खणा पाण्या जो आपला खायचा विडा असतो बघा तर तो, हळदी कुंकू, हिरव्या लाल पाच किंवा सात बांगड्या, खारी, खोबऱ्याचा तुकडा, गजरा, देवीला वाहण्यासाठी हार, फुले, सर्व साहित्य आपल्या ओटी भरताना साडीवरती ब्लाऊज पीस पिसावरती हे सर्व साहित्य ठेवायचे आहे. आता ओटी कशी भरायची? तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. ठीक आहे, शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते. ही साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी जी आहे तर ती थोडीशी उघडून ठेवायची आहे. आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो तर ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती रेशमी धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करून धारण करण्याची क्षमता ही जास्त असते. ती इतर धाग्यांपेक्षा इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये जास्त असते. म्हणून ओटीतील साडी नऊवारी आणि ती रेशमी किंवा सुती असावी, काठपदराची असावी. तर या गोष्टी आहे साडी घेण्यासाठी ह्या आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो अशा पद्धतीचा असावा, जसं रेशीम सुती वगैरे, थोडंसं काठ असलेलं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण केली जाते, कारण नऊवारी साडीला नऊ वार असतात, नऊ स्तर असतात, देवीचे कार्य करणारे नऊ रूपं जे आहेत तर ते दर्शवत असतात. म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
यानंतर दुसरं म्हणजे साडीचा रंग कोणता असावा. काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही घेऊ शकता. निळा, डार्क निळा असतो तर तो सुद्धा आपल्याला रंग वापरायचा नाही. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, नंतर गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही निवडू शकता. ताटामध्ये आपल्याला अशी साडी जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला खण म्हणजेच ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. जी एक वस्तू आपल्याला ओटीत ठेवायची आहे ते म्हणजेच नारळ. नारळ जे आहे तर ते पूर्ण पाण्याने भरलेलं असं आपण बघा म्हणतो की आपण खणा नारळाने ओटी भरली, त्यामुळे खण म्हणजेच खणाची साडी आणि एक नारळ जे आहे तर ते साडीवरती म्हणजेच ओटीमध्ये असावं हे लक्षात ठेवा. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक तुम्हाला ठेवायचे आहेत. एक रुपयाचं नाणं यथाशक्तीने दक्षिणा तुम्हाला ठेवायच्या आहे. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये त्यामध्ये ठेवायचे आहे. हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील अकरा, एकवीस बघा मणी, मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी कोन वगैरे या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण त्या शृंगाराच्या मध्ये मोडत असतात. अशा या वस्तू तुम्हाला त्या ओटीवरती अर्पण करायच्या आहे. ओटी अर्पण करताना आता नारळाची शेंडी जी आहे तर ती देवाकडे पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, जो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असं म्हणतात. पण तर हा जो विडा आहे तर ते तुम्हाला जिथे देवीचं मंदिर असतं तिथे सुद्धा तुम्हाला हा विडा जो आहे तर तो अगदी सहजासहजी मिळून जातो. यासोबतच बघा तुम्ही एक फळ पण ठेवू शकता, केळी म्हणा, सफरचंद म्हणा, तुम्हाला यथाशक्ती जमेल ते फळ ठेवा. त्यावरती थोडंसं हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या टाकासमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला सर्वात प्रथम देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेले फुल, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायचे आहे. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप नसेल तर आपल्याकडून काय करायचं आहे तर एखादी सुपारी स्वरूप देवी आपल्यासमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर तिच्यासमोर तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. त्यानंतर ताटाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. बघा ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं जे म्हणजे तांदूळ. तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतून ओटून घ्यायचे आहे. ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील अशा पद्धतीने वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. आता त्यानंतर हे संपूर्ण जे साहित्य आहे तर ते एका व्यवस्थित त्या साडीवरती आपण ठेवलेलं आहे.
आता ही जे ताट आहे तर ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर सर्वात पहिले ही ओटी जी आहे तर ती आपल्या छातीला स्पर्श करायचा आहे. डोळे बंद करून देवीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि देवीला सांगायचं आहे की या शारदीय नवरात्रीनिमित्त मी तुझी ही खणा नारळाने ओटी भरत आहे, ही ओटीचा तू स्वीकार कर आणि ज्या वेळेस मी तुझ्या मूळ पीठी येईल त्यावेळेस तुझी परत एकदा ओटी भरेल. आता ही ओटी इथूनच तू स्वीकार कर अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीचा फोटो टाक असेल तर त्या फोटो टाकावरनं तीन वेळेस ओटी जी आहे तर ती खाली उतरवायची आहे. म्हणजे देवीच्या डोक्याकडनं पायाकडे असे तीन वेळेस उतरवायचे आहे आणि देवीसमोर तुम्हाला ही ओटी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही ओटी जी आहे तर ती अगदी एक पाच दहा मिनटं तिथे ठेवा. नंतर एखादी सुवासीन महिला तुमच्याकडे आली तर तिला ही ओटी देऊ शकतात किंवा एखादी गरजू गरीब महिला असेल तर तिला ही ओटी देऊ शकतात किंवा तुम्हाला घरामध्ये स्वतःला वापरायची असेल तर ती तुम्ही स्वतः वापरू शकतात. ओटीमध्ये जी साडी तुम्ही घेणार आहात ना तर ती नवीच असावी, कोणाकडनं आलेली नसावी. आपण स्वतः पैशातनं खर्च केलेली साडी जी आहे तर तीच तुम्हाला त्या ओटीमध्ये वापरायचे. अगदी तुम्ही फक्त ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. तर नक्की तुम्ही भरून बघा, तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. घरातील जी गर्भवती महिला असते तर तिला ओटी ही भरता येणार नाही. घरातील इतर कोणत्याही महिलेने ही ओटी भरली तरीही चालेल. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने ओटी भरा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.